तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या ब्लॉगमध्ये. आज आहे आपल्या 60 दिवसाच्या चॅलेंजमध्ये दिवस 17वा. तर चला मग बघूयात आज दिवसभरात काय घडलं आहे ते ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवतोच. ब्लॉग इथून पुढे कंटिन्यू करूयात. त्याच्यानंतर आपण गेलो दुकानावर, दुकान वगैरे चालू करून झाडून झुडून साफसफाई करून.
त्या फोटोच्या मागे ठेवू आडवा. एक गोड आणि एक मिडियम.
त्यात चाट मसाला थोडासा.
जास्त
किती झाले?
तिला सिंगल पाहिजे ना खायला.
थांब जरा, थांब.
बघितलं का?
आपल्या मॅप्रोला तिथं 13 आणि पुढं इथं गेलो, ते बगीचा नाही का ते वेण्णा लेकच्या इथं, तिथं 9 डिग्री, 12 वाजले यायला रात्री.
बांधली दिसणार.
बघितलंच नाही मी.
हंडी आणली होती.
आधीचा होता ना, आता लेटेस्ट त्यांनी नाही, थोडंसं मॉडिफाय केलंय, पण चव पण नाही केली जरा.
सेमच आहे. आता डिझाईन वगैरे बनवली छानपैकी, जेवण पण छान, पण क्वांटिटी लय कमी देत होते.
हा, चव पण चांगली आहे. क्वालिटी वाढवली, खायला चांगला लागते.
क्वालिटी छान केली त्यांनी. त्या दिवशी चहा प्यायला गेलतो आम्ही, चहा छान दिला होता त्यांनी, एकदम मस्त चहा दिला होता.
हा, आधीपेक्षा आता
त्याला म्हणलं बाबा छान पोरगी ती बघणारे सगळे, वाटणार तर कळणार नाही ते पोरगी का पोरगा आहे.
हा, ती जोडीदार क्लास
तुझ्या.
जोडीदार आम्ही आता
पांढरा शर्ट, पांढरा पायजामा, अंगात पायात कोल्हापुरी.
टोमॅटो सॉस ना, हे काय हे काय?
हा, तो ध्यानात ठेवू माझ्यामुळे, कळलं का?
मग तुम्ही नाही करणार तर काय तुमचा बाप येईल होय, ज्ञान येईल होय.
त्यात टाकले ती.
अरे लावडं
मला नाही पिशवी आणली, नाही मी पिशवी.
अरे देतो रे. ओके, खाताना का मिक्स करा.
हा. हे असं आमचं मदर फादर तिघ.
ठीक आहे, त्यात फादरला ॲड करायचं.
हा, आणि फादरला ॲड करा. फादरचा फोटो घेतो मागून.
काय कर, कधी पाहिजे तुला?
कधी देतो मला?
कधी पाहिजे तुला ते सांग मला.
संध्याकाळ पण उद्या.
उद्या का? आज गेलं ना, आज गेलं ना मी.
हा हा.
तर मित्रांनो, हा होता आजचा आपला व्लॉग. व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, फॉलो करायला विसरू नका. आणि विषय काय झाला माहिती आहे का, सकाळी व्हिडिओ काढलेत ना मी, ते व्हिडिओ दुपारी चेक करत होतो बाबा पोस्टमध्ये, पण ते नेमकं डिलीट झाले. आता सकाळचे काही क्लिप मिस आहेत बाबा, शॉपवर गेलो, शॉप उघडलं, त्या क्लिप मिस आहेत, तरी मी बघतो, ॲडजस्ट करतो आणि टाकतो. जेवढे आहेत तेवढे रिकवर होतात तेवढं करून टाकतो. तर भेटूयात आता नेक्स्ट व्लॉगमध्ये. आज आपल्या 60 दिवसाच्या चॅलेंजमधील आज डे झाला 17वा, आता उद्या 18, नेक्स्ट डे नेक्स्ट जर्नी आणि नेक्स्ट व्लॉग. भेटूयात आता नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.